प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सलगरे धनगर समाजाच्या वतीनं मेंढ्यांसह सलगरे कवठेमहांकाळ कॉर्नर येथे तासभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. ST वर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी अनेक ठिकाणी उपोषण सुरू आहे. त्याची गांभीर्याने दखल घेतली जात नसल्याने व धनगर समाज हा अनुसूचित जातीत असून केवळ धनगड व धनगर या शब्दामुळे स्वातंत्र्यापासून हा समाज आरक्षणापासून वंचित राहिल्याचा दावा आंदोलकांनी करत आज धनगर समाजाच्या वतीनं महामार्गावरील सलगरे तासभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांचे निवेदन स्वीकारण्यात आल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं. धनगर समाजाला ST वर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी या समाजाचे तानाजी यमगर, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, रमेश राजगे, राहुल पाटील यांच्यासह प्रमुख नेते व धनगर समाजाचे प्रमुख कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. समाजाचे नेते सुरेश कोळेकर यांचे यावेळी भाषण झाले. पोलिसांचा बंदोबस्त यावेळी दिसून आला. मेंढ्या व शेळ्यांसह आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे तासभर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्यातच सलगरेचा आज सोमवारी आठवडी बाजार असल्याने वाहन चालकांना रस्त्यावर अडकून पडावे लागले. या आंदोलनात अनेक धनगर समाज बांधव सहभागी होते. धनगर समाजाचे नेते सुरेश कोळेकर यांनी भाषणातून सरकारच्या भूमिकेबद्दल संताप व्यक्त केला.
सलगरमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आंदोलन चालू आहे. त्यामुळं आज आम्ही सलगरमध्ये रस्ता रोको आंदोलन हे शासनाला आमच्या भावना कळाव्यात, STमध्ये समावेश धनगर समाजात झालाच पाहिजे या आग्रही भूमिका आमच्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि शासन हे जाणीवपूर्वक आम्हाला वेळेत देत नसल्याकारणानं आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. सलगर आणि सलगरच्या परिसरातील या 7-8-10 गावातील शेतकऱ्यांनी व समाज बांधवांनी इथं आम्ही येऊन रस्ता रोको आंदोलन करून आमच्या भावना शासनाला कळायलाच पाहिजे. ST आरक्षण हे आमचं असताना शासन जाणीवपूर्वक देत नाही आणि जर शासनानं वेळेत आमचा निर्णय नाही घेतला यापेक्षा मोठी आणि गंभीर स्वरूपाचे आंदोलनं आम्हाला नाईलाजानं करावं लागतील. तर या आमच्या सगळ्यांच्या भावनेचा विचार करून आमच्या समाज बांधवांचं जे झालेलं 50 वर्षात अनेक वर्षापासून नुकसान होत आहे, तर या समाजाचं नुकसान होऊ नये यासाठी आमची STचे प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि वेळेत शासनानं करावं असे मी त्यांना विनंती करतो. त्यांना शासनाला शासन परमेश्वरानं बुद्धी द्यावी तात्काळ अंमलबजावणी करण्याची, अन्यथा नाही केल्यास यापेक्षा मोठी तीव्र आंदोलन आम्ही याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज राज्यभर चालू आहे, पण या देशातील अनेक राज्यातील सुद्धा धनगर समाज बांधव या महाराष्ट्रातील अंमलबजावणी करायसाठी एकत्र येतील आणि जनजीवन विस्कळीत करण्यापर्यंत सुद्धा आम्ही आंदोलन करू अशी या इथं भूमिका व्यक्त करतो. आणि या STची अंमलबजावणी या देशात सगळ्या राज्यात आहे, फक्त धनगर समाजाला महाराष्ट्रामध्येच आरक्षण जाणीवपूर्वक दिलं जात नाही, कारण आमचा समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याकारणानं आणि आरक्षण दिल्यानंतर काय मतदारसंघ राखीव पडण्याची भीती या शासनाला किंवा प्रस्थापित लोकांना आहेत. परंतु ह्यो अन्याय आम्हाला राज्यघटनेनं दिलेला अधिकारसुद्धा जर अंमलबजावणी करण्यासाठी शासन तयार नसेल तर आम्हाला याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनानं दखल घेऊन या आमच्या भावनाचा विचार करून शासनानं लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्यावं ही कळकळीची.